काय वाटतंय राजकारणात काय?
काय नाही, ठीक आहे. आता काय नेहमीप्रमाणे राजकारण चालणारच आहे.
हा, यंदा कसं आहे वातावरण?
वातावरण ठीक आहे, पण तरी पण मोदी साहेबांचं ठीक आहे राजकारण.
बर, आता लोकसभाची निवडणूक चालू झाली आहे.
हा, लोकसभेची चालू झाली.
मग काय, मग कमळ आहे का?
कमळच म्हणायचं.
बर, का बरं कमळ?
मोदी साहेबांनी सर्व रेशन पाणी आता किती वर्ष झालं, 2-3 वर्ष झालं फुकट चालू केलंय का नाही?
हम्म.
शेतकऱ्यांना पेन्शन योजना, घरकुल, गोरगरिबासाठी काही नाही काय, ऑनलाईन सर्व सेवा, भ्रष्टाचार मुक्त, बरोबर आहे का?
हम्म. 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 हम्म.
त्याबद्दल मोदी साहेबांचं आम्हाला बरं वाटतं.
त्यामुळं उमेदवार कोण आहे काय माहितीये का?
हा? उमेदवार काय एवढं फिक्स नाही, उगाच तुम्हाला होय म्हणू का, बरोबर आहे.
बर. बर बर, उमेदवार कोण घालणार आपला मोदीला?
मोदीलाच पकडायचं.
उमेदवार कोण घालणार?
हा, हा, आता आपल्या Solapur ला दोन तीनदा तसंच झालं का नाही, मोदी साहेबाकडे बघून मतदान.
दिसली कमळ शिक्का मारायला फक्त. हा, मतदान आहे यंदा पण मग.
मोदी साहेबांनाच बघायचं.
मग Congress सुशील कुमार शिंदेची मुलगी उभारली.
त्यांचा कधी आपला कधी काय त्यांचं तिकडे संपर्क संपर्क.
संपर्क आला नाही कधी, संपर्क आला नाही कधी, त्यामुळं यंदा मोदी.
आता मला वाटतं 8-10 दिवसापूर्वी त्यांचा पण दौरा झाला आमच्या गावात, त्यांचं काहीतरी भाषण वगैरे होऊ दिलं नाही, मला पण ऐकाय भेटले.
बर. बर बर बर.
आम्ही नव्हतो, पाण्याचा प्रश्न इकडे तिकडे म्हणून वापस पाठवलं.
हम्म.
मग आजच्या पेपरला आलंय त्यांचं की पोलीस संरक्षण द्या.
हम्म.
म्हणजे आता ते गाडी आडवाडवे करायला लागले ना, सर्कलला परवा झालं नाही का?
हम्म. आरक्षणामुळं. हो हो.
हा, ते चाललंय त्यांचं, त्यांच्या पुढाऱ्यानं आज दिलंय प्रणिती शिंदेला पोलीस संरक्षण द्या.
हम्म. हा. हम्म.
पण हे आहे हे आम्हाला बरं वाटतं.
मोदी बरोबर. काय वाटतंय, मतदान आहे का नाही? कुणाला आहे?
कोणाला आता जे म्हणते त्याला ते.
मग कोणाला, हाताचा पंजा का कमळ आहे?
पण ते अजून आपल्याला माहितच नाही कोणाचा कंबळ आहे आणि कोणाचा हात आहे.
अजून कायच माहित नाही का?
नाही.
बर बर बर. तुम्हाला काय माहिती आहे?
नाही अजून साहेब.
बर, अंडी
आणि घेतोय आपलं बाजार करतो आणि घराला जातोय साहेब.
अंडा व्यवसाय आहे काय?
अंडे
बर, काय कसा आहे यंदा?
अजून काय राजकारणातलं काही विषय कळलेला नाही.
बर.
पुन्हा जर असं की आता चालू जे सरकार आहे त्याच्याकडे आपण आहे.
बर, तरी कोणाला मतदान करणार आहे?
आता उमेदवार आम्हाला कळशी
पण काय करणार मग, हाताचा पंजा आहे का कमळ आहे का दुसरं काय आहे?
कमळ.
कमळच का? उमेदवार कोण का असणार?
कोण का असं काय विषय नाही त्याला.
हा, आपलं कमळ मारायचं.
राजकारणात काय खरं नाही बघा.
बर.
जे ते आपल्या आपल्या स्वार्थासाठी बघते ते.
हा.
एकदा निवडून आल्यानंतर नागरिकाकडे लक्ष काय देत नाहीत.
हा.
एखाद्या वेळेला आपण त्यांच्याकडे तक्रार घेऊन गेलं तर ते सगळे म्हणते ते बघू सरू, कारण सध्या पैशाच्या जीवावर राजकारण आहे.
हा.
हा, गोरगरिबाला कोण विचारत नाही.
हा.
निवडणूक आली की त्यांचं त्यांचं बघते ते.
हा.
एखाद्या सुधारण्यासाठी आपण जर त्यांच्याकडे प्रयत्न केला तर ते म्हणते ते बघू सवरू, असं त्यांचं चाललेलं आहे.
हम्म. काय वाटतंय तुमचं, आता लोकसभाची निवडणूक रंगली आहे, मग काय?
का तर परिवर्तन व्हायला पाहिजे बघा.
बर.
का आता जर ह्या मोदी जर निवडून आला तर ह्याच्या पुढे हुकुमशाही सुरू होणार, परत इलेक्शन कुठले होणार नाही.
हम्म. बर.
तुम्हाला आम्हाला गप बसावं लागेल.
मग आता मग तुमचं कोणाला मतदान आहे?
अजून काय तसं नक्की उमेदवारच ठरला ना तर कोणाला द्यायचं आहे मी सांगा.
बर. बर.
हा.
काय मतदार कोणाला करणार आहे मतदान?
राम सातपुते.
बर, का बरं?
तळागाळातनं गेलेला कामगार आहे
हम्म.
आणि ऊसतोडी कामगार म्हणून त्यांना ओळखले जातात.
हम्म.
त्यांच्याकडे काय आर्थिक खर्च काय नाही, तरी सुद्धा त्यांनी माळशिरसमधनं आमदारकी होऊन डायरेक्ट आता खासदारकी त्यांना तिकीट देण्यात आले आणि अखिल भारतीय विद्यार्थी परिषदपासून त्यांनी काम करत आले.
हम्म. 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 त्यामुळं राम सातपुते.
राम सातपुते.
काय वाटतंय?
आहे आहे, यांच्या मागच आहे आम्ही, राम सातपुते.
आणि मुळात
तुम्हाला मतदान आहे का?
आहे की.
कुठलं गाव?
कचरेवाडी.
कचरेवाडी. आणि काय आहे का गावचा विकास काय?
गावचा विकास भरपूर आहे.
आमदार कोण आहे?
समाधान आवताडे.
काय काय विकास केला?
भरपूर कामं केली ती.
बर.
निधी दिले, त्या
निधी दिली त्या.
हा.
हायमास्ट दिले, घरकुलेला घरकुल मंजूर झाले.
बर. त्यामुळे यंदा भाजपला मतदान आहे.
मी सुद्धा घरकुल लाभार्थी आहे मी, त्यामुळे भाजपलाच म्हणतो.
होय.
पहिलं आय Congress काय नव्हतं,
सभागृह सुद्धा काम केलंय.
हा.
त्यांनी काय सुद्धा केलं नाही.
हम्म.
आणि मुळात पहिलं त्यांचं घरकुल मंजूर होत होतं तेव्हा इंदिरा गांधी निवास योजना होती, पण आता भाजपनं तसं काही ठेवलंच नाही.
हम्म. हम्म.
डायरेक्ट पंतप्रधान निवास योजना असं योजना चालू केली,
पंतप्रधान आवास योजना.
आवास योजना.
हम्म.